हॅलो एव्हरीवन, आज आपण बघणार आहे vidharbha स्पेशलमध्ये उपवासाचे उत्तप्पम म्हणजेच उत्तप्पा. काल होतं शनिवार, माझ्या पप्पांना होता उपवास. माझ्या मम्मीने माझ्या पप्पासाठी मस्तपैकी केले होते उत्तप्पा. माझ्यासाठी पण ही रेसिपी नवीन होती, तर तुम्हाला तुमच्यासोबत ती शेअर करायची आहे. त्यासाठी माझ्या मम्मीने घेतले होते एक वाटी भगर म्हणजेच वरीचे तांदूळ आणि पाव वाटी घेतला होता साबुदाणा. माझ्या मम्मीचा अंदाज आहे एकदम परफेक्ट, तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. नंतर काय केले, त्याला पाण्याने स्वच्छ धुवून घेतले आणि पाच ते सहा घंटे मस्त भिजत ठेवले होते. भिजल्यानंतर त्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून म्हणजे साबुदाणा पहिले मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून त्याला मस्त फिरवून घेतले. नंतर त्यामध्ये टाकले आहे भगर, त्याला आपण मस्तपैकी फिरवून अशा पद्धतीने बॅटर तयार करून घेतले आहे. बघा छान असं बॅटर झालेलं आहे आणि आपल्याला यामध्ये कमी पाण्याचा वापर करायचा आहे, कारण नंतर त्याला खूप सारं पाणी ॲटोमॅटिक सुटतं. बघा छान असं बॅटर तयार झालेलं आहे. याच कन्सिस्टन्सीमध्ये आपल्याला बॅटर तयार करायचं आहे आणि झाकण ठेवून सात ते आठ घंटे किंवा रात्रभर आपल्याला फर्मेंटेशनसाठी ठेवायचं आहे. सकाळी उठल्यानंतर त्या दिवशी शनिवार होता म्हणून माझ्या मम्मीने सकाळी त्यामध्ये टाकला आहे मस्तपैकी जिरं, मीठ, म्हणजे चवीनुसार मीठ टाकलं आहे. सोबतच टाकला आहे हिरवी मिरची आणि टोमॅटो कट करून मस्त. बघा त्या बॅटरला किती छान पाणी सुटलेलं आहे. आपला तवा म्हणजे पॅन आपल्याला गरम करून घ्यायचा आहे. उपवास आहे तर आपल्याला छान पॅन स्वच्छ धुवून आपल्याला त्यावर उत्तप्पा तयार करायचा आहे. बघा एकदम परफेक्ट असा उत्तप्पा तयार झालेला आहे. माझ्या मम्मीचा अंदाज एकदम परफेक्ट आहे. बघा छान असा उत्तप्पा तयार झाला. एकदा तुम्ही नक्की ट्राय करून बघा. बघा छान असा उत्तप्पा आपल्याला पॅनवर टाकून घ्यायचा आहे. सपोज आपण टोमॅटो आणि हिरवी मिरची नाही टाकलं तर आपला डोसा पण तयार होतो. बघा एकाच रेसिपीमध्ये आपले दोन रेसिपी झाले आहे, उत्तप्पा आणि डोसा. बघा छान असा उत्तप्पा आपला तयार झाला. बघा किती छान असा कलर आलेला आहे आणि गरम गरम उत्तप्पा आपल्याला उपवासाच्या चटणीबरोबर सर्व करायचा आहे. माझी मम्मी तुम्हाला परत एकदा उत्तप्पा तयार करून दाखवते बघा पॅनवर. बघा असं आपल्याला बॅटर टाकायचं आहे आणि एक साईड आपल्याला व्यवस्थित होऊ द्यायची आहे, नंतरच आपल्याला त्याला पलटवायचं आहे. बघा छान असा उत्तप्पा आपला तयार झालेला आहे. बघा छान असा आपला कलर पण आलेला आहे उत्तप्पाला. एकदा तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि मला कमेंट करून सांगा तुम्हाला आजची उपवासाची उत्तप्पमची रेसिपी कशी वाटली. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये माझ्या मम्मीच्या असंच नवीन नवीन रेसिपींसोबत. बाय.